इंद्रायणीचं पसायदान. तेवीस ऑगस्ट. प्रिय विंदा. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक अनुपमा मोटेगावकर. प्रिय विंदा, आज तुमच्याशी तुमच्या कवितेबद्दल बोललं पाहिजे. तुमच्या जन्मदिनी तुम्हाला तुमचीच कविता दिली पाहिजे. आपल्याकडे तशी प्रथा आहे, ज्याचं त्याचं ज्याचं त्याला परत द्यायचं हीही एक व्यथा आहे. तुम्हाला ज्ञानपीठ जाहीर झालं त्या दिवशी आनंदाच्या भरात माझ्या म्हणून लिहिलेल्या एका कवितेत चक्क तुमचीच कविता आढळली. आपलं उगाच हसं होईल असं वाटून मला माझीच लाज वाटली. टीका विवेक हे नाव देऊन मी माझी लाज साजरी केली. आपण अजून तरी साहित्यिक लाज गमावली नाही अशी दवंडी मी स्वतःच साहित्य परिषदेच्या गावागावातून पेटली. माझ्या कवितेतून तुमची कविता वजा करण्यासाठी मला माझी कविता हातची घ्यावी लागली. तुमची कविता मोठी अजब आहे. तुमच्या कवितेत भलतीच गजब आहे. तुमची कविता मला आठवे आश्चर्य वाटते. त्याआधीची सात आश्चर्य तुमचीच कविता असते. तुमच्या कवितेत तुमची कविता मिसळतानाच नेहमीच हातची कविता येते. हातच्या कवितेनं हातची कविता वाढत जाते. तुमची कविता हातची म्हणून घेतो. तुमच्या शब्दात तुमचंच गीत गातो. माणसाने दोन नद्याचं पाणी मिसळायचं म्हटलं की सगळ्याच नद्या आतुर होतात. एकमेकीत मिसळण्यासाठी माणसांवर भरोसा ठेवतात, पण नद्यांनीही माणसावर भरोसा ठेवावा कुठवर? एकमेकीत मिसळण्यासाठी नद्या केव्हाच आल्या तिथवर. आता एक करा, नद्यांना परत पाठवू नका. प्रवाहाच्या विरुद्ध असलेला हा प्रवाह पुन्हा पहिल्यासारखाच करू नका. मगरूर प्राक्तनाचा नकाशा फाडायचा म्हणलं की प्राक्तनच शरण येतं. कवितेतल्या शक्तीला तेही बेटं घाबरतं. कवितेतली शक्ती कुणीही गमावू नये. ज्याच्यात शक्ती नाही त्यांनी कविताच लिहू नये. देणाऱ्याचे हात घ्यायचे म्हणल्यावर देणारे हात द्यायला तयार होतात, पण घेणारे तोपर्यंत स्वतःचेच हात तयार करतात. आपल्या दुःखाने रडणारा जोपर्यंत कुणी भेटत नाही तोपर्यंत रडणारे रडत राहतात. आपल्या दुःखाने रडणारा कोणी भेटलास तर त्याचेच अश्रू पुसत राहतात. आजकाल प्रत्येक ठिकाणी माणूस प्रगट व्हायला हवा. प्रगट होण्यापेक्षाही माणूस प्रत्येक ठिकाणी असायला हवा. मनाला दगड बन म्हणलं तरी मन दगड बनत नाही. मनात जपून ठेवलेला एक दगड तोही जपून ठेवत नाही, कारण मनाला तुमची कविता जपायची असते. जपता जपता तुमची कविता जगायची असते. कविता जगणारेच मन आज हवी आहेत. मन बुलंद करणाऱ्या कविताही आज हव्या आहेत. तुमची कविता जगताना मृदगंध हे आयुष्याचे ध्रुपद होते. आयुष्याच्या पुढच्या प्रत्येक वेळी घामानच माती गंधित होते. मातीच्या गंधानं माणुसकीचे गहीवर पवित्र होतात. अन्यायाच्या छातीवर पोलादी ठशांनी अन्यायाचेही धाबे दणाणतात.
पावित्र्य राहते पोलादात सुरक्षित, गंगा वाहते स्वेदात सुरळीत. कष्टाच्या स्वेदानं आयुष्याला आंघोळ घालताना आयुष्याला नवं तेज येतं. समतेच्या शब्दांना समतेचं तेज येतं. समतेचे शब्द विंदांच्या ऋणात राहतात, विंदा समतेच्या मनात राहतात. तेवीस ऑगस्ट एकोणीसशे अठरा ह्या जन्मतारखेपासून सुरू झालेल्या स्वतःच्या आयुष्याची क्षणाक्षणाची धारधार कविता करतात.